आजचा व्हिडिओ माझ्या त्या खास मैत्रिणीसाठी आहे जिला खरंच जाणून घ्यायचं आहे की स्वतःला कसं आनंदी ठेवायचं. खूप मोठे बदल किंवा खूप मोठं लेक्चर आज मी तुम्हाला सांगणार नाही आहे. फक्त रोज करता येतील असे छोट्याशा पण कामाच्या टिप्स मी शेअर करणार आहे आणि ज्या मी स्वतः करते. तर मग अशा कोणत्या ज्या सोप्या आणि प्रभावी सवयी आहेत की ज्या केल्या तर तुमचं शरीर, तुमचं मन आणि तुमचा आत्मविश्वास सगळं बदलू शकतं. आणि जो सातवा पॉईंट आहे ना, तो माझा पर्सनल फेवरेट झाला आहे. आधी मला त्या गोष्टीत जास्त इंटरेस्ट वाटत नव्हता, पण जेव्हापासून मी ती गोष्ट करायला सुरुवात केली तेव्हापासून मला खूप छान वाटायला लागलं. त्यामुळे अशी कोणती गोष्ट आहे हे नक्की माहिती करून घ्या आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. पण त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हेअर केअर. केस ही फक्त ना सुंदरतेची गोष्ट नाही आहे, ती आपल्या आरोग्याची आणि आपल्या आत्मविश्वासाची खूण आहे. जेव्हा आपले केस हेल्दी असतात ना, तेव्हा ऑटोमॅटिकली आपला कॉन्फिडन्ससुद्धा वाढतो. आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तरी केसांची मालिश झालीच पाहिजे. आणि ती कशी करायची तर कोकोनट ऑइल, आल्मंड ऑइल आणि कॅस्टर ऑइल म्हणजेच नारळाचं तेल, बदाम तेल आणि थोडंसं एरंडेल तेल हे एकत्र करून गरम करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्या केसांच्या रूट्सवरती लावायचे. किमान 10 ते 15 मिनटं तुम्हाला हे करायचे. खूप जोरात किंवा घाईघाईमध्ये मसाज करू नका, हलक्या हाताने आणि शांतपणे मसाज करा. त्याच्यामुळे काय होतं, तुमचे केस मजबूत होतात, केस गळणं कमी होतं आणि तुमच्या डोक्यातला ताणसुद्धा कमी होतो. लक्षात ठेवा, केसांची मालिश म्हणजे फक्त तेल लावणं नाही आहे, तर स्वतःला दिलेला शांत वेळ आहे. आणखीन तुम्ही केसांच्या आरोग्यासाठी होम रेमेडीजसुद्धा करू शकता. म्हणजे केसांसाठी वेगळे वेगळे हेअर मास्क ट्राय करू शकता. घरगुती आपल्याला खूप बाहेरच्या महागड्या किंवा केमिकलयुक्त प्रोडक्टची गरज नाही आहे. आपल्या घरगुती ज्या गोष्टी असतात किचनमधल्या त्यासुद्धा यूज करून तुम्ही केसांना हेअर मास्क बनवू शकता. केमिकल्स न वापरतासुद्धा केसांना खूप छान नैसर्गिक पोषण मिळतं आणि केस मऊ चमकदार राहतात. तर घरात असलेल्या कोणत्या गोष्टी तुम्ही यूज करू शकता बघा, दही, लिंबाचा रस, मेथी पावडर, आवळा पावडर, कढीपत्ता पावडर यासारखे खूप गोष्टी आहेत ज्या नॅचरली आपल्याला निसर्गाकडून मिळालेल्या आहेत आणि त्या आपल्या केसांना हेल्दी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. तर त्याचे आणि प्रत्येकाचे बेनिफिट्स खूप वेगळे वेगळे आहेत. तर तुम्ही जर का तुम्ही आवळा पावडर आणि लिंबाचा रस हे एकत्र करून केसांच्या मुळांना लावलं तर जो ग्रे हेअरची जी समस्या आहे ती तुमची 1.5 महिन्यात कमी होईल. म्हणजे आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हा उपाय रेग्युलर करायचा आहे. तुम्ही नक्की बघाल की 1.5 महिन्यामध्ये तुमचे केस जे ग्रे व्हायला लागलेले आहेत, म्हणजे पांढरे व्हायला लागलेले आहेत, नॅचरली तुमचे हेअर्स जे आहेत ते ब्लॅक व्हायला लागलेले आहेत कोणताही कलर यूज न करता.
आता जो मी इथे तुम्हाला पॅक बनवून दाखवते, ॲक्च्युली हे हेअर ग्रोथ सिरम आहे. रोजमेरी लीव्स घ्यायचे तुम्हाला 1 चमचा, मेथीदाणे 1 चमचा आणि 1 ग्लास पाणी, तिन्ही एकत्र टाकून बॉईल करून घ्यायचे आणि ते गाळून एका बॉटलमध्ये स्प्रे करायला ठेवायचे. हे सिरम तुम्ही आठवड्यातून 4-5 वेळा लावू शकता आणि हे लावल्यानंतर केस धुण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला केसांच्या रूट्सजवळ हे स्प्रे करायचे आहे. याच्यामुळे काय फायदा होतो तर केस गळायचे कमी होतात आणि नवीन हेअर ग्रोथ व्हायला लागते, त्यामुळे आपले केस दाट होतात. लक्षात ठेवा, स्वतःसाठी वेळ काढून हेअर मास्क बनवणं, हेअर सीरम बनवणं किंवा आपल्या केसांची काळजी घेणं याला वेळ घालवणं नाही म्हणत, तर याला सेल्फ लव्ह म्हणतात, सेल्फ रिस्पेक्ट म्हणतात. त्याचबरोबर तुम्हाला मी टाईम एन्जॉय करायला शिकलं पाहिजे, म्हणजे स्वतःसाठी वेळ काढायला शिकलं पाहिजे. मी टाईम म्हणजे काही खूप मोठं काहीतरी असं करायला पाहिजे, म्हणजे स्पामध्ये जायला पाहिजे, सलोनमध्ये जायला पाहिजे, असं काही नाही आहे. मी टाईम म्हणजे शांत बसून आपल्याला जे काम आवडतं ते करणं, शांतपणे चहा पिणं, आवडतं गाणं ऐकणं, पुस्तक वाचणं, शांत बसून स्वतःशी बोलणं किंवा मनातले विचार लिहून काढणं. दररोज कमीत कमी 15 ते 20 मिनटं प्रत्येकीने स्वतःसाठी ठेवली पाहिजे. त्यामुळे तुम्ही चार्ज होता आणि दिवसभर मग आनंदी राहता आणि तुमच्यासोबतच तुमचं पूर्ण कुटुंबही आनंदी राहतं. जेव्हा तुम्ही स्वतःसोबत वेळ घालवता ना, तेव्हा तुमचं मन हळूहळू हील होत असतं आतून. आणखीन एक गोष्ट म्हणजे इस्त्री केलेले कपडे घाला. जेव्हा आपण छान क्लीन, स्वच्छ धुतलेले, नीट इस्त्री असलेले कपडे घालतो ना, तेव्हा आपल्याला स्वतःबद्दलच छान वाटतं. त्यामुळे आपल्याला स्वतःकडे बघून आपला आत्मविश्वास वाढतो, आपला पोश्चर आपोआप सुधारतो आणि आपल्यामध्ये मी वर्थ आहे अशी भावना आतून तयार होते. लक्षात ठेवा, तुम्ही कसे दिसता ना याच्यापेक्षा तुम्हाला कसं वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही इस्त्री केलेले कपडे छान घालता तेव्हा आपल्या दिसण्यामध्ये नीटनेटकेपणा येतो, त्यामुळे स्वतःबद्दल पॉझिटिव्ह फिलिंग येते आणि आपला कॉन्फिडन्स वाढतो. त्याचबरोबर आपण जिथे जातो तिथे लोकांवर आपला इम्प्रेशन चांगला पडतो. जसं आपल्याला केसांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्या स्किनची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्टीम द्या. त्यामुळे काय होतं, त्वचेतले पोर्स उघडतात आणि डर्ट बाहेर येतं, टॉक्सिन्स बाहेर येतात, त्यामुळे आपले पिंपल्स कमी होतात आणि चेहऱ्याला ग्लो येतो. रोज रात्री झोपताना आपला चेहरा फेस वॉशने धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, दिवसभराची जी चेहऱ्यावरती बसलेली धूळ असते ती निघून जाते, त्याच्यामुळे आपली त्वचा फ्रेश राहते आणि आपले जे एजिंग साईन्स असतात ना ते कमी होतात. आणि त्याचसोबत तुम्ही होम रेमेडीसुद्धा करू शकता. आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा रोज वॉटर, ॲलोवेरा जेल, हनी, लिंबाचा रस, बेसन, मुलतानी माती यासारख्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी तुम्ही चेहऱ्याला ट्राय करू शकता. घरच्या घरी अशा नॅचरल गोष्टी वापरून आपण जेव्हा आपल्या स्किनची केअर करतो ना, त्यामुळे आपल्याला खूप फायदे होतात. सगळ्यात पहिलं म्हणजे आपली त्वचा ग्लोईंग दिसते. दुसरं म्हणजे केमिकल फ्री केअर होते आपल्या स्किनची. तिसरं म्हणजे आपली सुंदरता वाढते. लक्षात ठेवा, स्किन केअर म्हणजे दिखावा नाही आहे, तर ते स्वतःला जपणं आहे. डेली सकाळी आंघोळ झाली की त्यानंतर आपल्या चेहऱ्याला छान मॉइश्चरायझर लावणं आणि आपले जे रेग्युलर शृंगार असतो तो करणं, म्हणजे टिकली लावणं, लिप बाम लावणं, जे काही तुम्हाला आवडत असेल ते रोजच्या रोज करा. त्यामुळे आपण स्वतः फ्रेश आणि आनंदी फील करतो. आणखीन एक महत्त्वाची सवय म्हणजे चालण्याची सवय. रोज सकाळी दररोज 20 ते 30 मिनटं चालायला जायला हवं. जर तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसेल तर संध्याकाळी किंवा मग रात्री जेवणानंतर तुम्ही चालायला जाऊ शकता. पण जेव्हा आपण सकाळी सकाळी चालायला जातो ना, त्यावेळेस नॅचरल गोष्टी बघून आपला स्ट्रेस कमी होतो, आपलं मन फ्रेश राहतं, सोबतच आपले विचार क्लिअर होतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, चालताना मोबाईल बघायचा नाही आहे. मोबाईल बाजूला ठेवायचा आणि आपल्या आजूबाजूच्या नैसर्गिक गोष्टींवरती लक्ष ठेवायचं, आपल्या श्वासांवरती लक्ष ठेवायचं. लक्षात ठेवा, चालणं म्हणजे स्वतःबरोबर संवाद साधणं. शांतपणे बसून नॅचरल गोष्टींचा फील घेऊन तुम्ही वॉक करत राहा, बघा खूप छान वाटतं.
आणि आता सातवा पॉईंट म्हणजे शेवटचा पॉईंट, तो म्हणजे आहे गार्डनिंग. मैत्रिणींनो, गार्डनिंग म्हणजे फक्त झाडं लावणं नाही आहे, तर स्वतःच्या मनाला वेळ देणे. आजच्या धावपळीच्या आयुष्यात ना आपण सगळं पटकन हवं असं विचार करतो, पण एक झाड आपल्याला ही गोष्ट शिकवतं की सगळं वाढायला वेळ लागतो. गार्डनिंग का महत्त्वाची आहे सांगू? गार्डनिंग केल्यामुळे आपलं मन शांत होतं, आपला ताणतणाव कमी होतो आणि आपल्याला पॉझिटिव्ह थॉट्स येतात. निसर्गाशी आपलं एक नातं जोडलं जातं. जेव्हा आपण मातीला हात लावतो ना, तेव्हा आपलं मन आपोआप ग्राउंडेड होतं. गार्डनिंगची सुरुवात जर का तुम्हाला करायची असेल तर ती कशी करायची मी तुम्हाला सांगू. खूप मोठी बाग असेल तरच गार्डनिंग होतं असं काही नाही. आपल्या घराच्या खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये किंवा किचनमध्ये कुठेही तुम्ही एक दोन कुंड्या ठेवा. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुळस, पुदिना, कोथिंबीर, मनी प्लांट याच्यापासून सुरुवात करा. इंडोर प्लांट्ससाठी ना खूप सूर्यप्रकाशाची गरज नसते. ते तुम्ही नेटवर सर्च करा आणि बघू शकता की कोणते कोणते प्लांट्स इंडोर प्लांट्स आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही गार्डनिंग करू शकता. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही झाडांना पाणी देत असताना तर तो विचार करा की आज पाणी दिलं तर लगेच फुल येणार असं नाही आहे. पाणी देणं थांबवलं तर झाड सुकून जातं. अगदी तसंच अगदी स्वतःची काळजी रोज घेतली तरच मन शांत आणि आनंदी राहतं.
त्यामुळे जसं झाडाला पाणी लागतं तसंच मनालाही प्रेम लागतं. गार्डनिंगमुळे ना आपल्या आतमध्ये पेशन्स येतो आणि आपल्याला रिस्पॉन्सिबल झाल्यासारखं वाटतं. आणि जेव्हा आपण एखादं रोप लावतो आणि त्याचं खूप छान ग्रोथ होते, त्यावेळी आपल्याला स्वतःवर विश्वास निर्माण होतो. त्यामुळे एक झाड लावा आणि रोज स्वतःला आठवण करून द्या की मीही वाढत आहे या झाडाबरोबर. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि यातला कोणता पॉईंट तुम्हाला खूप छान वाटला हे सुद्धा सांगा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, खुश रहा. श्री स्वामी समर्थ.